नमस्कार, मी Sachinbhau Kadam. roj ek navin vishay मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो गांभीर्याने घ्या, कारण अत्यंत अत्यंत महत्वाचा आहे. तुम्हाला मी बोलतोय हे मी हृदयापासून बोलतोय. मित्रांनो, आजचा जो विषय आहे, निवडणुका जवळ आले, सावध रहा. आता तुम्हाला असं वाटतं सावध राहा म्हणजे काय मारणार आहेत किंवा काय, नाही मित्रांनो, निवडणुका जवळ आलेत ह्या आमदारकीच्या, विधान सभेच्या ज्या निवडणुका आलेत याच्यावरून मला असं वाटू लागलंय की आता हे जे लोक आहेत, हे जे काही राजकीय लोक, मी कुठल्या पक्षाचं बोलत नाही, मला पक्षाचे काही देणे घेणे नाही कुठल्या, तर मित्रांनो हे जे काही माईकवरनं किंवा भर सभेमधनं किंवा मीडियामधनं किंवा पेपरमधनं जे काही वक्तव्य आजकाल आपण ऐकू लागलेलं आहे मित्रांनो, जातीय तेढ निर्माण होण्यासारखं आहे. फक्त मी आज सावध राहावा का म्हणतो सांगताय का आपल्याला मित्रांनो, हे भारतामध्ये, तमाम भारतामध्ये बारा बलुतेदारांचा देश म्हणलो जातो. विविध जाती धर्माची लोक आपल्या देशामध्ये राहतात, तसंच ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा राहतात. आणि ऐन इलेक्शनला कुठल्या तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणं आणि या जाती जाती तेढमध्ये तेढ निर्माण होऊन आपल्या कधीही महाराष्ट्राचं कल्याण होणार नाही. मित्रांनो, मला महाराष्ट्राचं नुकसान होणे हे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असू दे, माझी एकच विनंती आहे, कुणीही कुठल्याही पक्षाच्या नेत्यानं कसलंही वक्तव्य केलं तर तुम्ही आम्ही जनतेनं भडकायचं नाही. एकच मनाला आज ठासून घ्यायचं माझ्या व्हिडिओला बघितल्यावर की मी आजपासनं इलेक्शन होईपर्यंत मी कुठल्याच समाजाच्या व्यक्तीशी भांडणच काढणार नाही, मला भांडायचंच नाही. आणि आपण भांडलोच नाही मित्रांनो, तर ह्या आपोआप आपल्या आपल्या भांडणं लावणाऱ्या व्यक्तींचं कुठलीच डाळ शिजायची नाही. म्हणजे आपोआप त्यांना वाटेल की जनता शानी झाली आहे, या जनतेला आता खुळ्यात काढायचे दिवस गेलेले आहेत, मग गपगुमान बसतील. दुसरी गोष्ट मित्रांनो, मीडियामधनं किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधनं भडक वक्तव्याची काय हे येतील, बातम्या येतील, त्याला सुद्धा आपण बघून गप्प बसायचं, कुणाच्याच विरोधात आपण बोलायचं नाही. इलेक्शन होईपर्यंत आपण शांत राहायचं. हा, आपल्याला कुठल्या पक्षाचा प्रचार करायचा आपला आपण करू, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, प्रत्येकाला ते स्वातंत्र्य आहे, ते आपण करायचं. पण आपण कोण आपला नेता बोलला, कोण आपला अमुक बोलला, कोण आपल्या धर्माचा बोलला, कोण आपल्या जातीचा बोलला म्हणून आपण नागरिकांनी भडकायचं नाही. एक मनाला ठासून शप शपथ घ्या मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, या देशातल्या सर्व जाती धर्माच्या देवांची शपथ तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या आपल्यात भांडायचं नाही.
एक शपथ घ्या, मी भांडणार नाही, मी भांडणार नाही, मी भांडणार नाही. कोणाची काय ताकद चालत्या बघा, अशी लय बघिततो मी. त्यामुळं मित्रांनो, या राजकीय माणसांना कळालं पाहिजे की आता आपण असं वक्तव्य करून सुद्धा काही चालत नाही आपलं. आणि त्यासाठी मित्रांनो, मला आज हा विषय आठवला एकदम. मी सांगतो, मला अजून सुद्धा मी वारंवार विनंती करतो, कोणत्याही पक्षाचा माझा संबंध नाही या माझ्या विषयाशी, कोणत्याही जाती धर्माचा विषय नाही. माझा संबंध आहे फक्त महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या बंधू भगिनींचा, माझ्या तमाम या महाराष्ट्रीयन लोकांचा, की मित्रांनो आपल्याला ही जाती भेद दंगल विंगल आपल्या महाराष्ट्राला परवडणारी नाही, आपल्याला नको करायला, याच्यापासून अलिप्त राहूया. मित्रांनो, अनेक तरुण मुलांच्यावर जे जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, आज सागायत ती मुले त्या गुन्ह्यातनं बाहेर पडलेली नाहीत. अनेक मुलांचं आपल्या आयुष्याचे त्यांचं करिअर खराब झालेलं आहे, अनेक गुन्ह्यामध्ये ते अडकलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला ते करायचं नाहीये. काही करा, फक्त समाजा समाजामध्ये आपण भांडायचं नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की मित्रांनो, शपथ घ्या, मी कुठल्याही जाती धर्माच्या भांडणात भाग घेणार नाही. एवढंच करा मित्रांनो, माझी विनंती आहे मित्रांनो. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला हे योग्य वाटत असेल तर तमाम महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी माझा व्हिडिओ पुढं पुढं फॉरवर्ड करा, इतर ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा, तुमच्या फेसबुक अकाउंटला टाका, तुमच्या युट्यूब अकाउंटला टाका. पण मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पसरू दे, माझी विनंती आहे तुम्हाला. आणि ज्या लोकांनी अजून सबस्क्राईब केलं नाही, माझे व्हिडिओ बाकीचे बघायचे असतील ना, तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनच्या बटनवरती टच करा, ऑल या शब्दावर पण टच करा. आणि मित्रांनो, माझे प्रत्येक व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे, जर व्हिडिओ आवडला तर प्रत्येक व्हिडिओला माझ्या लाईक करा, एवढीच विनंती आहे. आणि थांबतो. जय हिंद मित्रांनो.